सांगली जिल्ह्यातल्या पलूस तालुक्यात धनगाव इथल्या कोळी कुटुंबाच्या घरावर चोरट्यांनी भर दिवसा सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान थेट घरात घुसून घरातल्या महिलेला मारहाण करून चोरीचा धाडसी प्रयत्न केला. या हल्ल्यात या कुटुंबातली महिला जाग्यावरच बेशुद्ध झाली. अशा बेशुद्ध अवस्थेतच या महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडीमध्ये दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती भिलवडी पोलीस स्टेशनला कळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. हा संशयित चोरटा स्थानिक नागरिकांनी मोठ्या धैर्यानं पकडला. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार तासगाव तालुक्यातल्या जुळेवाडी इथंही चोरांनी एका तरुणाला बेदम मारहाण केली असं कळतंय. या बातमीचा दुजोरा लवकरच कळेल.
आणि एक जण असणार आहे तिथं. चला चला चला.
मारू मारू जाऊन या, मारू नको.
तुझ्या कुचक्यात मरल ती आहे का?
लवकर पट.
वाकलाय बिकलाय तर बघ.
असणार आहे तिथं.
लवकर पट रोहित याला एक. सिद्ध्या तू मार नको र.
ए मरल सिद्ध्या.
काय तिथं आणि एक जण आहे, हुडकू एक त्याला.
ए, बडू भाई, माझी गाडी आहे, माझी गाडी आहे, कोण घ्या.
अय, कुठं आहे जोडीदार सांग पाडदिशी. कुठं आहे आणि एक जण?
सिद्ध्या नाही नाही म्हणत होता शेवटपर्यंत. चारच वाड घेऊन आलाय वर.
लय मारतील बरं का, लवकर सांग.